जय श्रीराम मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे आपली बाग आहे डाळिंबची. हे बघा, आणि याला आज खत टाकायचं चालू आहे. खत आम्ही पूर्ण मिसळून घेतलं आहे टेलरमध्ये. एक मिनिट दाखवतो. पूर्ण खत मिसळून झाल्यावर टाकायचं चालू आहे बघा. हे बघा तिकडं काय ते टाकलंय. हे खत टाकायचं चालू आहे. आपलं ट्रॅक्टर इकडं टेलरात आपल्या. हे बघा इकडे मिसळलं आहे. भावानं सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला लवकरात लवकर. हे बघा आपला खत झाले मित्रांनो आपला. हे बघा आता पुढे घेस ट्रॅक्टर, पुढे घेतो की ट्रॅक्टर. हा हे चालू झालं. हे बस हो गया, थांबली आपण. चला आता जायच आणि भरून दिला आपल्याला, भरून दिला. ते आपलं काम पारड्यात भरून द्यायचं आहे. हे बघ चालू आहे आपलं. तर सबस्क्राईब करा, लाईक करा, सगळं करा मित्रांनो. आपल्या ट्रॅक्टरचा आवाज ऐकू नका, बागेत बगळे आले ते. ट्रॅक्टर असल्यावर येतेच बगळे. आपली बाग कशी दिसते दाखवतो तुम्हाला एकदम वरून. ही बघा, इकडं पण आहे ते हत्ती गवत आहे हे अशांचं. परत ट्रॅक्टर पुढे घ्यायचं. चला चालले. वासले घाण येते बाई. हे हातच गेलाय सारखा आडवं. बघा तिकडे इंजन आहे आपलं, STP engine औषध मारायचं. हे आपल्या ए, खत म्हणतो, हत्ती गवत आपल्या गायांचं. हा भाऊ. नाही, नाही. झालं बघा, एवढं टाकलं की विषय संपला. तर झालं, होत आले आपलं. अजून मोजून घ्यायचं पण लय काम आहे बाबू. हे जरा एवढंच राहिली बघा. आणि टाकायचं बी एवढंच आहे. ते इंजिनपासनं इकडंच, इकडं आपली हिर आहे. झालं हो. आणि तिकडं टाकायचं आलाय. जराच राहिली फक्त, एकच बादली झालं. लय घाण वास आहे म्हणताना थुकायला लागले सारखं. थूक संपला. मित्रांनो, आता आपलं खत टाकलेलं मुजवायचं चालू आहे. हो का? हा? <laughs> हो का? वरती माती टाकत जायचं. चला, माती टाकू आपण. आत्ता जाऊन आपलं काम संपलं फायनली. हे बघा, ही माती टाकून घेतली आपण खतावर. आत्ता संपलं काम. आत्ता जायचं घरला. घरात बी भाई काम आहे भाई. गया सांभाळायची, गयांना वैरण पाणी करायचं अजून. तर चला, आता जायचं. आणि आपली ते ट्रॅक्टर आपलं राहिलं, ट्रॅक्टर घेऊन जायचं घरी. आता व्हिडिओ संपवायची बी वेळ झालेली दिसते. व्हिडिओ संपवते, सबस्क्राईब, लाईक. चला, बाय बाय, जय श्रीराम.